95, 155, 213, 318, 412, 488 रुपये. हे काय माहिती का? सूट कलेक्शनच्या प्राइस सांगणार आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे तुम्हाला इथे वेगवेगळे सूटचे कलेक्शन भेटत असतात. एवढंच आहे की आपल्याला बल्क वाईज घ्यायचा आहे आणि तुमच्यासाठी इंटरेस्टिंग आजचा व्हिडिओ असा आहे की तुम्हाला प्राइस माहिती होणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपल्याला सूटचं कलेक्शन मिळणार आहे 95 रुपयापासून स्टार्टिंग प्राइस मध्ये. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता बॉटम आणि तुम्हाला कुर्ती सारखं असं कॉन्सेप्ट याच्यामध्ये दिले गेलं आहे. SuitCollection असं म्हणजे असणार आहे तुम्हाला की याच्यात तुम्हाला स्वस्तात आणि प्रीमियम क्वालिटीमध्ये कलेक्शन मिळणार आहे. मटेरियल सॉफ्ट असणार आहे. रेंज वाईज तुम्हाला या ठिकाणी सगळे कलेक्शन मिळत असतात. 95 आहे. नंतर तुम्हाला मी प्राइस सांगितली होती 155, 213, 318, 412, 488 या पद्धतीने तुम्हाला यांच्या मध्ये व्हरायटीज आहे. जर प्रॉपर तुम्हाला रेंज माहिती करायची असेल ती पर्टिक्युलर आता या सूटचा काय प्राइस असणार आहे मॅम, तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर नंबर चालतो. नेमकं मी जे तुम्हाला प्राइस सांगितलं आहे त्याच्यापैकीच असणार आहे. पण तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही प्राइस नाही सांगू शकत कारण मी काउंटरवाली नाहीये, तर मला सांगता नाही येणार, तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या, ऑनलाईनची टीम तुम्हाला सगळी माहिती देणार आहे. जसं तुम्ही हे नेक्स्ट बघत आहात या पद्धतीने तुम्हाला बांधणीचा कॉन्सेप्ट मिळणार आहे. प्रिंटेडचं कलेक्शन आहे. जर तुम्ही फेरीचा बिझनेस करत असाल किंवा फेरीचा व्यवसाय करत असाल तर तुम्हाला ह्या ज्या क्वालिटी सांगते मी, ह्या ज्या रेंज दाखवत आहे ना, तर तुम्ही ह्या सगळे कलेक्शन आपल्या दुकानात ऍड करू शकता किंवा तुम्ही इथून परचेस सुद्धा करू शकता. माझं पर्सनली मत आहे की बऱ्याच व्हिडिओमध्ये मी आपल्या मराठी लोकांना सांगत असते की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा AjmeraFashion मध्ये, कारण की आपण जे बघतो ना प्रॅक्टिकली मंडळी, त्याच्याने जास्त मनुष्य समाधानी असतो आणि आपल्या मनात जे पण डाऊट असतात ते क्लिअर होत असतात. जसं तुम्हाला हे जे आहे ना टॉप, ते तुम्हाला प्लेन मिळणार आहे आणि प्रिंटेडचं तुम्हाला याच्यामध्ये बॉटमचं कलेक्शन मिळणार आहे. दुपट्ट्या म्हणजे सेम तुम्हाला कॅटलॉग जसा दिला आहे सेम त्याच पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. आणि फेरीवाले जे लोक असतात त्यांच्यासाठी हे कलेक्शन बेस्ट आहे, कारण त्यांना गावोगावी जाऊन सेल आउट करायचे. खेड्यात असे कलेक्शन जास्त डिमांड करतात आणि कसं आहे, एका प्रॉडक्टमध्ये त्यांना 200 रुपये मिळाले, 150 रुपये मिळाले तरी त्यांना खूप आहे. कारण काय असतं ना, त्यांचा पेट्रोल किंवा फिरण्याचा काही जो खर्च आहे तो निघाला तरी पण खूप आहे. पुढचं तुम्ही कलेक्शन बघत आहात, कॉटन मटेरियल आहे. कॉटन मध्ये तुम्हाला हे मिळणार आहे. आता उन्हाळा आला आहे तर उन्हाळ्यासाठी जास्त डिमांडेड कलेक्शन आहे आणि जास्त सेल आउट होणारं हे कलेक्शन आहे. बॉटम म्हणजे याच्यात तुम्हाला बॉटम प्रिंटेड आहे, दुपट्टा पण प्रिंटेड आहे आणि जे सूटचं कलेक्शन आहे ते पण तुम्हाला प्रिंटेड मिळणार आहे आणि कट प्रॉपर असणार आहे, 2.5-2.5 मीटरचा कट असणार आहे. पण एक अट असणार आहे, तुम्हाला इथे कलेक्शन सेट वाईज घ्यायचे. बरेच लोक इथे आल्यानंतर डिस्कस करतात की मॅडमांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जे प्रॉपर कट आहे ते आम्हाला मिळणार आहे, पण ज्या पद्धतीने तुम्हाला प्राइस मिळणार आहे त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी सगळे प्रॉडक्ट जे आहे ते मेंटेन करून दिले जातात. कारण एवढं असताना तुम्हाला रेंज स्टार्टिंग प्राइस सांगितली जाते. काय असतं ना, स्टार्टिंग प्राइस असते, त्यानंतर तुम्हाला रेंज वाईज क्वालिटी मेंटेन करून मिळत असते. जसं तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात प्रिंटेड मध्ये आहे.
आणि कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉटम मिळणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला बॉटम वेअरच्या सोबत सोबत तुम्हाला हे प्रिंटेड दुपट्टा मिळणार आहे. आता तुम्ही घरून व्यवसाय स्टार्ट करत असाल, एखादी महिला शिलाईचं काम करत असेल आणि गावाकडे असं आहे की शिलाईचं काम जास्त डिमांडेड असतं आणि जास्त चालत सुद्धा असतं, तर तुम्ही हे सुद्धा कलेक्शन आपल्या जे शिलाईचं काम करतो त्याच्या सोबत सोबत तुम्ही हे कलेक्शन आपल्या दुकानात किंवा आपल्या घरात तुम्ही ठेवू शकता. कारण महिलांना सवय असते की ते चार जागी बघत असतात, इथे काय तिथे काय. तुम्ही जर हे कलेक्शन असे डिस्प्ले करून ठेवले तर नक्कीच महिला विचारतील, ऍटलिस्ट खोलून बघतील. ते जस्ट तुमच्याकडून कलेक्शन नाही घेणार, पण पुढच्या वेळेस जेव्हा ते तुमच्या सोबत कामानिमित्त येतील तेव्हा ते नक्कीच तुम्हाला विचारतील की ताई मी ते मागच्या वेळेस सूटचं कलेक्शन बघितलं होतं, मला ते दाखवा ना. तर तुम्ही ऍटलिस्ट असे कलेक्शन ठेवून तुम्ही आपला व्यवसाय साईड बिझनेस आपण म्हणतो त्याच पद्धतीने तुम्ही साईड बिझनेस सुद्धा करू शकता. या ठिकाणी तुम्ही हे पुढचं कलेक्शन बघत आहात, प्रिंटेड मध्ये आहे. टाय पॅटर्न तुम्हाला या सूट मध्ये मिळणार आहे. पूर्ण कॉटनचा कॉन्सेप्ट आहे. कलेक्शन भरपूर या ठिकाणी तुम्हाला मिळत असतात. सूट मध्ये वेगवेगळी व्हरायटीज आहे, कलेक्शन आहे, रेंज आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी मेंटेन करून दिल्या जातील. व्यवसाय सुरू करायचा आहे, 25 ते 30 हजारात तुमचा व्यवसाय सुरू होत असतो तर नक्कीच एकदा विजिट करा AjmeraFashion मध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.